Hi friends, welcome to meenasrecipe. तर आज मी तुमच्यासाठी खूप छान अशी स्वस्तात मस्त होणारी स्वादिष्ट अशी एक मिठाईचा प्रकार घेऊन आलेले आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथं एक पॅन घेतला आहे. पॅनमध्ये वन फोर्थ कप तूप घ्यायचं आणि तूप घेतल्यानंतर ते थोडंसं मेल्ट होऊ द्यायचं. मेल्ट झाल्यानंतर आपल्याला पाऊण कप मैदा घ्यायचा आहे, जो की मी छान असा स्वच्छ चाळून घेतलेला आहे. आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये लो फ्लेमवरती भाजून घ्यायचा आहे मैदा. तर असं भाजताना जी फ्लेम जी ठेवायची आहे ती आपल्याला लो ठेवायची आहे, बिलकुल मीडियम किंवा हाय करायची नाही. लो फ्लेमवरती आपल्याला सात ते आठ मिनिट छान असा मैदा भाजून घ्यायचा आहे. तर असा भाजून झाल्यानंतर आपल्याला मैदा जो आहे साईडला ठेवून द्यायचा आहे. आणि नंतर आपण सेम पॅनमध्ये चाचणी करून घेणार आहोत, जी मिठाईसाठी लागणार आहे, जो पाक म्हणतात. तर मी इथं पाऊण कप साखर घेतली आहे. पाऊण कप मैदा असेल तर पाऊण कप साखर घ्यायची आणि त्याच्यासाठी अर्धा कप पाणी ॲड केलं आहे त्याच्यामध्ये. तर आता आपल्याला फुल फ्लेमवरती आपल्याला साखर जी आहे ती विरघळून घ्यायची आहे. साखर विरघळताना गॅसची फ्लेम फुल ठेवली तरी चालेल, पण जेव्हा साखर विरघळली की मग आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती लो करायची आहे. तर अशीच आपण मेल्ट करून घेऊया साखर. पाहू शकता उकळी आलेली आहे आपल्या चाचणीला. तर आता आपण गॅसची फ्लेम जी आहे ती लो करून घेऊया आणि थोडा वेळ असंच शिजवून घेऊया. न तर पाहू शकता आपला पाक शिजत आलेला आहे. तर मी आता पाहते की त्याची एक तार पडते की कशी. तर आपल्याला एक तारी पाक करायचा आहे याचा मिठाईसाठी. पाहू शकता एक तार पडत आहे. तर याच पद्धतीने आपल्याला एक तार पाडून घ्यायची आहे आणि एक तार पडली की मग आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती बंद करायची आहे आणि जो आपण भाजून ठेवलेला मैदा होता तो याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आणि ॲड केल्यानंतर पूर्णपणे मिक्स करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये एकही लम्स किंवा गाठ गुठळी जी म्हणतात ती राहिली नाही पाहिजे. आणि मग आपला एकदा क्रीमी टेक्स्चरमध्ये मैदा आला की मग आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती ऑन करायची आहे. तर पाहू शकता मी आता गॅसची फ्लेम ऑन केलेली आहे, कारण सर्व लम्स आपल्या संपलेल्या म्हणजे त्याच्यामधल्या गुठळ्या ज्या आहेत ते फुटलेल्या आहेत किंवा निघून गेल्या आहेत. तर आता आपल्याला लो फ्लेमवरती हा जे मिक्सचर आहे ते छान असं शिजवून घ्यायचं आहे आणि कंटिन्युअसली स्पॅच्युलाने हलवत राहायचं आहे, जेणेकरून खाली कढाईच्या तळाशी चिकटले जाणार नाही. तर हे किती वेळ आपल्याला शिजवून घ्यायचं आहे ते मी पुढे सांगणार आहे तुम्हाला.
तर हे जे असे बबल्स येण्यास स्टार्ट झालेलं आहे तर म्हणायचं की आपलं जे मिश्रण आहे ते छान आता शिजलेलं आहे. तर पाहू शकता जे बबल्स आले आहेत, हे असे बबल्स आले की मग आपल्याला याच्यामध्ये मिल्क पावडर ॲड करायचे आहे. तर मी इथं दोन टेबलस्पून मिल्क पावडर घेतलेले आहे. हे बबल्स आल्यानंतरच आपल्याला मिल्क पावडर ॲड करायची, हे लक्षात असू द्या. तर आता मिल्क पावडर ॲड केली की आपल्याला लगेच गॅस बंद करायचा आहे आणि कंटिन्युअसली स्पॅच्युलाने हे मिश्रण जे आहे ते मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये मिल्क पावडरच्या लम्प्स होणार नाहीत किंवा पडणार नाहीत. तर हे मिश्रण आता आपल्याला असंच स्पॅच्युलाने हलवत राहायचं आहे बंद गॅसवरती आणि याचं जोपर्यंत या स्टेजवर येत नाही तोपर्यंत आपल्याला मिश्रण जे आहे ते स्पॅच्युलाने हलवत राहायचं आहे. तर पाहू शकता किती परफेक्ट झालेलं आहे. जे मी प्रमाण सांगितलं आहे त्या प्रमाणाने जर केलं ना तर हा जो मिठाईचा प्रकार आहे तो खूप छान आणि स्वादिष्ट असा तो सेम असा खूप परफेक्ट बनला जातो. तर तुम्ही जे प्रमाण सांगितले त्या प्रमाणाने करा. तर आता मी इथे एक बटर पेपर घेतला आहे. बटर पेपरला थोडंसं तूप लावून घेत आहे. जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही प्लॅस्टिकचा पेपर जरी घेतला तरी चालेल आणि त्याला तूप आणि ग्रीस करून घ्यायचं आणि नंतर जे मिश्रण आहे ते मिश्रण त्याच्यावरती ट्रान्सफर करायचं आहे. आणि नंतर आपण हाताना थोडं आणि ट्रान्सफर करताना काय करायचं, थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला हात लावता येईल त्याला. एकदम पूर्ण पूर्णपणे थंड तर नाही करायचं, पण थोडंसं थंड झालं पाहिजे, आपल्याला हात लावता येईल एवढंच. तर असा छान असा एक गोळा रेडी करून घेतलेला आहे. आणि नंतर आपल्याला वरतून आणखी एक पेपर ठेवायचा आहे, जो मी बटर पेपर ठेवला आहे वरतून. आणि छान आता लाटण्याने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर काजू कतलीची जी शीट असते त्यापेक्षा थोडंसं जाड ठेवायचं आहे आपल्याला लाटताना. तर परफेक्ट असं आता आपण लाटून घेत आहोत. आणि लाटून घेतल्यानंतर याला सेट होण्यासाठी आपल्याला एक अर्धा तास फॅनच्या हवेला असंच ठेवून द्यायचं आहे. तर पाहू शकता मी ही शीट पूर्ण छान अशी लाटून घेतलेली आहे. तर आपण अर्धा तास याला सेट होण्यासाठी असंच ठेवून देऊया. आणि अर्धा तासानंतर तुम्ही पाहू शकता ही शीट जी आहे आपली मिठाईची ती एकदम परफेक्ट रेडी झालेली आहे किंवा सेट झाली आहे. तर आता आपण याला जो चांदी वर्क येतो तोही लावून घेऊ शकता किंवा तुम्ही बॉटलच्या झाकणाने वगैरे त्याला शेप देऊ शकता मिठाईला. तर माझ्याकडे हा जो मिठाईचा शेप भेटतात मार्केटमध्ये कुठेही इझिली भेटतात, तर मला डीमार्टमध्ये भेटले होते, तर मी घेऊन आलेले आहे. तर हा शेप देत आहे मी त्याला. खूप छान अशी परफेक्ट मिठाई बनते, जशी आपल्याला मार्केटमध्ये मिठाई भेटते त्यापेक्षाही कितीतरी पटीनं छान लागते मिठाई. तुम्ही नक्की ट्राय करा.
एकदम परफेक्ट बनली आहे. आणि थिकनेस थोडीशी जास्त थिकच ठेवायची. जर एकदम पातळ लाटली तर आपण काय होतं, ती मिठाई अशी छान वाटत नाही दिसताना किंवा खाताना जे टेक्स्चर येतं आपल्या तोंडामध्ये ते छान नाही लागत. म्हणून आपण थोडीशी त्याचं जे लाटण्याचे जे थिकनेस आहे ते आपण थोडीशी जाड ठेवायची आहे. तुम्ही पाहू शकता या थिकनेसमध्ये आपल्याला ठेवायचे आहे. एकदम परफेक्ट बनले आहे. तर याच पद्धतीने मी सर्व मिठाई अशा कट करून घेतलेल्या आहेत आणि गार्निशही केलेले आहेत. पिस्ता आणि टुटी फ्रुटीने गार्निश केले आहेत. खूप सगळ्या मिठाई बनल्या जातात फक्त पाऊण कप मैद्यामध्ये. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. आणि हो, आणखी जर सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा तुम्हाला सर्वप्रथम नोटिफिकेशन येऊन जाईल. तर वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी रहा, हेल्दी खा. बाय.